युपीच्या प्रयागराजमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथं पोलिसांना एक तरुण आणि मुलगी सापडली. पोलिसांनी दोघांची चौकशी करून त्यांच्याबद्दल विचारणा केली असता मुलीनं आपलं नाव सांगितलं आणि ते ऐकून पोलीसही चक्रावून गेले. असं नेमकं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. युपीच्या जौनपूरमधील हे विचित्र प्रकरण समोर आलंय. 2 महिन्यांपूर्वी एका मुलीचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी तिला दफन केलं. मात्र मंगळवारी प्रयागराजमध्ये एका तरुणासोबत तीच मुलगी सापडल्याने पोलिसांना आता धक्का बसलाय. चौकशी करत असताना पोलिसांनी तिचं नाव विचारलं आणि कुणालाच विश्वास बसत नव्हता. मुस्ताबाद गावचा रहिवासी फिरोज अहमदची 20 वर्षीय मुलगी रशिदा उर्फ रुखसार BScची विद्यार्थिनी 13 मे रोजी कॉलेजसाठी घरून निघून गेल्यानंतर ती बेपत्ता झाली होती. सर्व प्रयत्न करूनही तिचा शोध लागला नाही. त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली. फिर्यादीत कुटुंबियांनी हरवलेल्या मुलीची संपूर्ण माहिती दिली होती. त्यानंतर एके दिवशी पोलिसांना एका अनोळखी मुलीचा मृतदेह नदीत सापडला. त्यानंतर पोलिसांनी बेपत्ता मुलीच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. 4 जुलै रोजी एका अनोळखी मुलीचा मृतदेह नदीत आढळून आला होता. 5 जुलै रोजी पोलिसांना पाचारण केल्यावर कुटुंबीय शवगृहात गेले, मृतदेहाची ओळख पटवली आणि अनोळखी मुलगी ही त्यांची बेपत्ता मुलगी असल्याचं समजलं. त्यानंतर पोलिसांनी शवविच्छेदन करून मृतदेह त्यांच्या ताब्यात दिला. त्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन दफन करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या तक्रारपत्रात हरवलेल्या मुलीचा मोबाईल क्रमांक मिळाल्याने या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आला आहे. त्यानंतर पोलिसांनी प्रयागराजचे लोकेशन सापडले. जेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांना तेथे एक तरुणी दिसली. तिच्यासोबत एक तरुण होता. पोलिसांनी तिची चौकशी केली असता ती रशिदा असल्याचं मुलीनं सांगितलं. रशिदा जिवंत कशी झाली? या घटनेत नवा ट्विस्ट समोर आल्यानंतर पोलिसांनीही तपास सुरू केला. पोलिसांनी रशिदा उर्फ रुखसारची चौकशी केल्यानंतर तिचा प्रियकर इंद्रजीत असून बंगळुरूमध्ये काम करतो. तो तिला घेऊन पळून गेला होता. ही तरुणी 2 महिन्यांनी प्रियकरासह पोलिसांना जिवंत सापडली. या घटनेत जौनपूरमधील पोलीस आणि कुटुंबियांना पूर्णपणे धक्का बसला आहे. तो मृतदेह कोणाचा? आता हे प्रकरण पोलिसांसाठी मोठं आव्हान बनलं असून पुन्हा तपास सुरू झाला आहे. 4 जुलै रोजी बेसाव नदीत एक अनोळखी मुलीचा मृतदेह आढळून आला होता. तिची ओळख पटू शकली नाही. रशिदाचा कुटुंबियांनी जो मृतदेह रशिदाचा आहे म्हणून दफन केला तो मृतदेह कोणत्या तरी दुसऱ्या मुलीचा होता आणि तिच्या मृत्यूचं गूढ काय आहे हे पोलीस तपासानंतरच कळेल.